हॅलो युरी वन मी आज तुमच्यासोबत शेअर करते आहे साबुदाणा खिचडीची रेसिपी अशी खिचडी बनवूया मस्त की जी लहान मुलांना पाहूनच खावीशी वाटेल आणि सगळ्यांनाच आवडेल साबुदाणा तर सगळ्यांनाच आवडतो पण तो आपण एकदम टेस्टी बनवूया तोही एकदम साध्या सोप्या पद्धतीने जो की तुम्हाला नक्कीच आवडेल चला तर मग बनवूया मस्त साबुदाणा खिचडी सगळ्यात पहिलं मी घेतलं आहे एक वाटी साबधाना एक वाटी साबधाना आपण एका चाळणीत घेऊ आणि हा साबधाना आपण दोन ते तीन वेळेस धुवून घेऊया म्हणजे याचं पूर्ण ताच निघून जातं मी हा मीडियम साईजचा साबधाना घेतलेला आहे तीन प्रकारचे साबधाना भेटतात एकदम छोट्या साईजचा एक मोठ्या साईजचा आणि मीडियम साईजचा त्यामधला आपण मीडियम साईजचा साबदाना घेतलेला आहे याला दोन ते तीन वेळेस आपण असं चाळणीत धुवून घेऊ म्हणजे याचं पूर्ण स्टार्श निघलं जातं आणि आपला साबदाणा एकदम सुटसुटीत मोकळा बनतो एकमेकांना चिपकवलं जात नाही त्यामुळे हे स्टेप नक्की करून घ्यायची हे पाणी असं काढून घ्यायचं आहे आपण धुवून घेतलेला साबधाणा दुसऱ्या भांड्यामध्ये घेऊया आपण आता हा एक वाटी साबुदाना घेतलेला आहे तर एकच वाटी पाणी घ्यायचं आहे ह्याला भिजवण्यासाठी आणि ह्याला तीन ते चार तासासाठी भिजवून घ्यायचं आहे म्हणजे आपला एकदम परफेक्ट साबधाना भिजला जातो किंवा तुमच्याकडून जर मोजमाप चुकलं पाणी घ्यायचं तर तुम्ही याला जेवढं पाणी वरती आलेलं आहे तेवढं पाणी तुम्ही वीस ते पंचवीस मिनटानंतर काढून घेऊ शकता ह्यामुळे पण आपला सावधान एकदम सुक्का होतो हे वरचं पाणी जसं आपण भातातलं काढून घेतो तसं पाणी वरचं काढून घ्यायचं आहे आपला सावधानं व्यवस्थित भिजलं गेलं आहे मी याला तीन तास भिजवून घेतलेलं आहे हा बघा एकदम व्यवस्थित भिजला गेला आहे हे साबधान्याच्या क्वालिटीवर पण डिपेंड असतं किती वेळ लागेल तर मी आता एका एकाकडे तेल घेतले तीन ते चार चम्मच आपण तेल व्यवस्थित गरम करून घेऊया आणि याच्यामध्ये टाकून घेते मी एक मोठ्या साईजचा सा बटाटा मी छिलके काढून बारीक बारीक काप करून घेतले त्याचे हा टाकून घेऊ मी हा कच्चाच बटाटा घेतलेला आहे त्यामुळे याला तीन ते चार मिनिट लागतात व्यवस्थित फ्राय व्हायला आपण याच्यामध्ये टाकून घेऊ अर्धा चमच मीठ म्हणजे मीठ सगळं बटाट्याला पण लागलं जाईल मिक्स होईल बटाट्यात छान आणि बटाटा पण टेस्टी लागेल आणि मीठ टाकल्यानंतर पटकन बटाटा फ्राय होतो बटाटा एकदम व्यवस्थित फ्राय झाला आहे याला कलर पण छान आला आहे गुलाबी आणि हा शिजला पण गेलेला आहे हा व्यवस्थित शिजला गेला आहे याच्यामध्ये फ्राय होत होत, होत। हा बघा व्यवस्थित शिजलाय आता मी याच्यामध्येच टाकून घेतल्या चार पाच मिरच्या ज्या मी पोटातून कट करून घेतलेल्या आहे त्याला आपण व्यवस्थित फ्राय करून घेऊ बटाट्यासोबत आणि याच्यातच टाकून घेते मी बारीक कट केलेली मी मिरची मिरच्या मी दोन तीन कट करून घेतली तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरच्या कट करून घेऊ शकता याला पण आपण एक ते दोन मिनिट फ्राय करून घेऊ आपण मिरची बटाट्यासोबत दोन मिनिट फ्राय करून घेतलेली आहे भाजली गेली मिरची पण व्यवस्थित फ्राय झाली आहे याच्यामध्ये आता पण याच्यात टाकून घेऊ शेंगदाणे जे मी भाजून घेतले आहेत तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त शेंगदाणे टाकू शकता मी पाववाटी शेंगदाणे टाकलेले आहेत त्याच्यामध्ये याला पण याच्यासोबत आपण फ्राय करून घेऊ हो। गॅस मीडियम ह्याच्यावर ठेवलेला आहे आपण शेंगदाणे पण एक मिनिट याच्यात फ्राय करून घेतली आहेत आता आपण टाकून घेऊ याच्यामध्ये एक वाटी शेंगदाण्याचं कूट याला मी मोठं मोठं वाटून घेतले आहेत शेंगदाणे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतली आहेत आणि त्याचं जाडसर कूट बनवून घेतलेलं आहे जाडसर कूट बनवलं की आपला साबुदाणा मस्त लागतो टेस्ट छान येते आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतो याच्यात मी टाकून घेते आता थोडंसं पाव चम्मच लाल तिखट तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही कमी जास्त टाकू शकता किंवा हे ऑप्शनल आहे तुम्हाला नाही पाहिजे तर तुम्ही नाही टाक नाही टाकायचं आता मी टाकून घेते याच्यात थोडंसं मीठ थोडंसंच टाकून घ्यायचं आहे कारण आपण बटाट्यासोबत पण मीठ टाकलेलं आहे बटाटा फ्राय करताना त्यामुळे थोडंसंच टाकून घ्यायचं आहे मीठ चवीपुरतं होऊन जाईल एवढं टाकलं की पहिले लक्षात ठेवूनच हे मीठ टाकून घ्यायचं आहे आता पण टाकून घेऊ आपण भिजवलेला साबुदाना आपण पाव किलो साबुदाना भिजवून घेतलेला आहे याला आपण दोन ते तीन मिनिट व्यवस्थित फ्राय करून घेऊ याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे व्यवस्थित आपण साबधान व्यवस्थित फ्राय करून घेतला की हा फ्राय करत करतच थोडासा शिजला जातो तरी आपण ह्याला थोडा वेळ झाकण लावून शिजवून घेऊ दोन ते तीन मिनिट आपण साबुदाण्यावर झाकण ला ठेवून जर साबुदाणा वाफून घेतला तर हा व्यवस्थित शिजला जातो कुठेही कच्चा राहिला जात नाही त्यामुळे दोन मिनिट नक्की वाफून घ्यायचा आहे आणि आपण सुरुवातीला व्यवस्थित भिजवल्यामुळे हा बिलकुल चिपकला जात नाही हा पहा एकदम सुट्टा सुट्टा आणि मोकळा झालेला आहे असा पहिल्या आपण पहिला जसा भिजवतो तसा भिजून घ्यायचा आहे या ट्रिकने व्यवस्थित भिजला गेला साबुदाणा की बिलकुल चिपकला जात नाही आणि छान तयार होतो आणि हा पहा दिसायला पण खूप छान झालेला आहे जो की लहान मुलांना पाहूनच खावासा वाटेल आपण बनवलेल्या ट्रिकने तुम्ही नक्की एकदा साबुदाणा बनवून पहा आणि तुम्ही कसा बनवता साबुदाणा तेही मला सांगा आणि तुम्हाला आजची रेसिपी आवडली का नाही ते तेही सांगा आणि जर का आवडली तर नक्कीच लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा